नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारतच्या चॅनलवरती स्वागत करतो. काल पुण्यातील स्वारगेट या बसस्थानकावर पहाटे 26 वर्षीय युवतीवर अत्याचाराची घटना घडलेली होती आणि या घटनेच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर यांची उपस्थिती होती आणि काही मागण्यांसह, म्हणजे आरोपीला तत्काळ अटक करण्यात यावी आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशा काही मागण्यांसह आंदोलन करण्यात आलं. नेमक्या या मागण्या कशा पद्धतीच्या होत्या या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकारी. तर ताई, ज्या आजचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये कोणत्या मागण्या होत्या?
या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडी pune शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला आदरणीय नेत्या अंजलीताई आंबेडकर या उपस्थित होत्या आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये, pune शहराच्या अध्यक्षांच्या यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करत आहोत. या ठिकाणी आम्ही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. महिला सुरक्षित, पुण्यामध्ये महिला अजिबातच सुरक्षित नाही आहेत. आम्ही या बस डेपोच्या व्यवस्थापकांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनाही या ठिकाणी सूचित केलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी ही महिलांची सुरक्षित म्हणजे सुरक्षा ही कडक आणि दक्ष पद्धतीने करावी. त्यांच्यासाठी जी यंत्रणा राबवण्यात येणार असेल ती यंत्रणा ही कडक पद्धतीची असावी. पोलीस प्रशासन हे सतर्क असले पाहिजे. जर ते पोलीस प्रशासनातील अधिकारी जे असतील, जर त्यांनी या ठिकाणी जर कामचुकारपणा जर केला तर या ठिकाणी आम्ही त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. महिलांचे सुरक्षित कायदे हे आणखीन कडक झाले पाहिजेत. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उपस्थित झालेला आहे आणि वंचित बहुजन आघाडी सातत्याने या प्रश्नाला पुढे आणत आहे की महिला सुरक्षित नाहीयेत, महिला ह्या सुरक्षित झाल्या पाहिजे. तुम्ही इतर योजना आणता, महिलांना फोकस, महिलांचा चेहरा पुढे आणता, परंतु त्या चेहऱ्यामागे महिलांचा अन्याय अत्याचार हा थांबलेला नाही. महिलांवरील होणारे अन्याय अत्याचार हे क्षणाक्षणाला वाढलेले आहेत. आपण दिवसाला म्हणायला चूक करेल, कारण क्षणभरात महिला ही कुठे कधी तिच्यावर अन्याय होईल हे सांगू शकत नाही. तर या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जे कोणी हे कायद्याच्या चौकटीत राहून काम करत असतील त्यांनी या सर्व कायद्याला मानून असे कायदे केले पाहिजे की या ठिकाणी गुन्हेगारांना थरकाप उठला पाहिजे, गुन्हा करताना त्यांनी 100 वेळा विचार केला पाहिजे, अशी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्या संदर्भातील निवेदन व्यवस्थापक जेव्हा या ठिकाणी असतील त्यावेळा हे निवेदन त्यांना दिलं जाईल, कारण त्या आता मुंबईला फिरायला गेलेले आहेत, आम्हाला माहित नाही. जर इथे एवढी मोठी घटना घडलेली असताना जर व्यवस्थापक जागेवर नसतील तर इथे किती घाळ कारभार चाललेला आहे याच्यावरूनच दिसून येतो. जेव्हा ते येतील तेव्हा त्यांना कान उघडणी करून ते आम्ही निवेदन या ठिकाणी आम्ही देऊ.
सध्या महाराष्ट्रात वारंवार घटना घडत आहेत.
महाराष्ट्रात सध्या वारंवार महिला अत्याचाराच्या घटना घडतात. मध्यंतरी बदलापूरची घटना असेल किंवा लहान चिमुरडींवर झालेले अत्याचार असतील, या घटना वारंवार घडतात. याच्यातून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर येतोय. तर हे घटना का घडतात? त्याला प्रशासन किंवा पोलीस प्रशासन जबाबदार आहे का? काय वाटतं?
नक्कीच या सर्व घटनांना पोलीस प्रशासनच जबाबदार आहे, कारण वंचित बहुजन आघाडी आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर या पक्षाच्या वतीने महिला आघाडी, युवा आघाडी, वंचित बहुजन आघाडी अनेक घटना घडल्या की आम्ही रस्त्यावरती उतरतो. आमची रस्त्यावरची लढाई आहे, आम्ही प्रश्नांना वाचा फोडतो आणि आम्ही आंदोलने निदर्शने करत असतो. आणि हे सगळं प्रशासनाला माहिती आहे, परंतु प्रशासन इकडे कानाडोळा झाक करत आहे, म्हणजे माहिती असून झोपेचं सोंग घेतल्यासारखं आहे. तर आम्ही प्रशासनाला एकच जाब विचारतोय का, आता सत्तेमध्ये असलेले पालकमंत्री त्यांना आम्ही जाब विचारतोय की जेव्हा जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये असता, जेव्हा जेव्हा तुम्ही पालकमंत्र्याचा चार्ज तुमच्याकडे असतो, तेव्हा तेव्हा महिलांचे अन्याय अत्याचार चारामध्ये जास्तीत जास्त वाढ झालेली दिसून येते. आणि मग हे तुम्ही कुठपर्यंत चालवणार आहे, असं हे कुठेतरी थांबणार आहे की नाही, हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. शिवाय जे सत्तेमध्ये आहेत, म्हणजे महिला आयोग आहे महिलांच्या सुरक्षेसाठी, तुम्ही फक्त योजना करता, सुरक्षिततेचे मार्ग अवलंबता, त्या पुढे आणता कागदोपत्री, पण प्रत्यक्षात कृतीमध्ये काहीच दिसत नाही. दिवसेंदिवस महिलांवर, मुलींवर, बालकांवर, लहान बालकांवर अन्याय अत्याचार हे वाढतच चाललेले आहे. त्याचा कुठे काही ते थांबण्याचं का होतच नाहीये. तर या महिला आयोगाला आमचा प्रश्न आहे महिला आघाडीच्या वतीने की तुम्ही कार्यरत असताना हे का थांबलं जात नाही, तुम्ही याच्यावरती प्रतिबंध का करत नाही, असा आम्हाला महिला आयोगाला, इथल्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना, सर्वांना आमचा हा जाब आहे. त्यांनी जर या गोष्टी दुर्लक्षित केलं किंवा हे कुठं थांबलं नाही तर आता जे आंदोलन आहे आमचं छोटेखानी आंदोलन होतं, याच्यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर करू असा आम्ही त्यांना इशारा देतो.
आता मध्यंतरी लाडक्या बहिणीच्या नावावरती महाराष्ट्रात विधानसभेमध्ये मते मागितली गेली, परंतु महाराष्ट्रात प्रशासनाची किंवा सरकारची लाडकी बहीण सुरक्षित आहे का? तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्रात प्रशासनाला जेव्हा एखादं काम करायचं नसेल आणि दुर्लक्षपणा करायचा असेल ना, तेव्हा काहीतरी बहिणींसमोर नवे नवे योजना राबवून त्यांना वेडेपणाने सोंग आणण्याचा प्रयत्न करतात. सांगतात की बाबा चला तुम्हाला अशा कुठल्या योजना आणतात ज्या योजनेच्या अंतर्गत आमची बहीण तिथे दरवळली जाते. तिला हे नाही कळत की आपली सुरक्षा ही सर्वात महत्वाची आहे आणि जो सुरक्षा योजनेसाठी लागणारा जो काही पैसा आहे तो अशा रीतीने आपल्या खात्यामध्ये जमा होतो, जेणेकरून सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. आणि आता आपण ह्याच असुरक्षा असल्या कारणाने आज अशा घटना घडत आहे. अजूनही महिला कुठेही सुरक्षित नाहीये.
कारण महिलांना सरकार नेहमी वेगवेगळ्या योजनाचा लाभ घेऊन स्वतः सत्तेमध्ये टिकून राहण्यासाठी महिलांचा दुरुपयोग आणि वापर करत आहे. हा वापर जर सहसा टाळला गेला आणि आमचा सुरक्षिततेचा जर विचार केला सरकारने, तर कुठेतरी ही महिला भगिनी सुरक्षित राहील. आणि हा ऐरणीवरचा विषय आज आहे, उद्याही राहील. सत्ता योग्य लोकांच्या हाती आली तर नक्की राहील. फक्त कुंभमेळ्यात आंघोळ केल्याने सगळे पाप धुवून जातात असं वाटत असेल तर सगळ्यांनी तिकडे जावं आणि इथे जे लढणारे आहेत ना, ते इथं लढून आपला मार्ग स्वीकारतील आणि सत्तेमध्ये येतील.